prakash Ambedkar यांची मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका. मनोज जरांगे यांनी निवडणूक लढवली नाही तर ते Sharad Pawar यांच्या इशाऱ्यावर चालत आहे हे स्पष्ट होईल अशी टीका prakash Ambedkar यांनी केली. Sharad Pawar आता केवळ मराठ्यांचे नेते झाले आहे. ही स्थिती केवळ मराठा आंदोलनामुळे निर्माण झाली आहे असे prakash Ambedkar म्हणाले. आजपर्यंत Sharad Pawar जरांगे यांची आरक्षणाबाबतची मागणी टाळत होते, परंतु त्यांनी रत्नागिरीच्या सभेमध्ये जरांगेंच्या मागणीचं समर्थन केलं. त्यामुळे Sharad Pawar हे जरांगेंच्या आंदोलनाचा पहिला राजकीय बळी ठरतील अशी टीका prakash Ambedkar यांनी केली. महाराष्ट्रामध्ये बावीस ठिकाणी दंगली घडवण्याचा प्रयत्न झाला, परंतु जनता सुज्ञ असल्याने वास्तविक गोष्टींकडे जनतेने लक्ष दिले. मनोज जरांगे यांनी विधानसभा निवडणूक न लढवल्यास ते Sharad Pawar यांच्या इशाऱ्यावर चालत आहे असे समजून जावे. येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे विधानसभा निवडणूक लढवतील की नाही हे स्पष्ट होईल. prakash Ambedkar यांच्या टीकेला मनोज जरांगे नेमकं काय उत्तर देता हे पाहणे देखील तेवढेच महत्त्वाचे ठरणार आहे.